आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत शहरातील मुस्लिम मस्जिद ट्रस्टच्या अध्यक्षपदासाठी पार पडलेल्या निवडणुकीत अल हिदायत पॅनलने बाजी मारत निवडणूक जिंकली आहे. निवडणुकीत एकूण 177 मतदारांपैकी 163 जणांनी मतदानाचा हक्क बजावला. यात अल हिदायत पॅनलला 93 मते मिळाली, तर आवाम पॅनलला 70 मतांवर समाधान मानावे लागले. या निवडणुकीत एकूण 11 सदस्य निवडून आले असून हे सदस्य लवकरच अध्यक्षपदाचा निर्णय घेणार आहेत. या निवडणुकीवर वक्फ बोर्ड मुंबईच्या अधिकाऱ्यांचे विशेष लक्ष होते. निवडणूक प्रक्रिया ॲडव्होकेट इब्राहिम भुसारे यांनी यशस्वीरित्या पार पाडली. या निवडणुकीत अल हिदायत पॅनलने 93 मते मिळवत 23 मतांच्या फरकाने विजय मिळवलाय, तर आवाम पॅनलला 70 मते मिळाली. अल हिदायत पॅनलची निवडणूक निशाणी चांद तारा होती. या पॅनलमधून सैदू जंगू शेख, अब्बास मौला शेख, सलीम इब्राहिम जळगावकर, खलील फकीर मोहम्मद जळगावकर, शहनवाज हुसेन मुल्ला, हैदर मोहम्मद शेख, जहूर निशार शेख, रमजान गुलाम शेख, मोजेम कादिर पानसरे, अब्दुल रहमान नजीबुद्दीन मुल्ला आणि जमीर अशफाक शेख हे उमेदवार निवडणुकीत उभे होते. आवाम पॅनलनेही या निवडणुकीत आपली ताकद लावली होती, मात्र निकाल त्यांच्या अपेक्षेनुसार लागला नाही. त्यांनी निवडणुकीच्या प्रक्रियेबद्दल समाधान व्यक्त करत विजयी पॅनलला शुभेच्छा दिल्या आणि भविष्यात अधिक चांगल्या प्रकारे काम करण्याचा निश्चय व्यक्त केलाय. दरम्यान 17 फेब्रुवारीला दोन्ही गटांमध्ये वाद झाल्याचा प्रकार समोर आला होता. त्यामुळे पोलीस प्रशासनाने निवडणुकीदरम्यान विशेष सतर्कता बाळगली. खबरदारी म्हणून मस्जिद परिसरात कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता, ज्यामुळे निवडणूक शांततेत पार पडली. निकाल जाहीर होताच अल हिदायत पॅनलच्या समर्थकांनी आनंद व्यक्त केला. नव्या नेतृत्वाकडून ट्रस्टच्या कार्यप्रणालीत सकारात्मक बदल होण्याची आता अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आता आता निवडणूक पार पडली, त्याच्यामध्ये बी आमचा अल हिदायत पॅनल निवडून आला आहे आणि त्या त्या निवडून देण्याबद्दल आमच्या समाजाचे सर्व लोकांचा मी आभार मानतो आणि त्यांनी मला जे निवडून दिले, यापुढे मला जी संधी दिली, या संधीचा मी पुरेपुरं त्यांना सामोरं करील आणि त्यांचा जे काय असेल अडअडचणी त्याला मी दूर करील आणि सातत्याने त्यांची मदत करण्याचा प्रयत्न करेल. आणि मी सर्व मुस्लिम समाजाचा विनंती करतो की त्यांना पुढे कुठल्याही पद्धतीची म्हणजे कुठल्या अडअडचणी येऊन देणार नाही. जे पण अडअडचणी येतील त्याच्यात मी त्यांच्या समोरे जाईल आणि त्यांच्या अडअडचणी दूर करण्याचा प्रयत्न करेल.